नमस्कार, मी Prashant Kadam. पंतप्रधान नरेंद्र मोदी लाल किल्ल्यावरच्या भाषणामध्ये एकीकडे वन नेशन वन इलेक्शनचं महत्त्व अधोरेखित करतात आणि पुढच्या 24 तासामध्ये देशाचा निवडणूक आयोग मात्र 4 राज्यांची विधानसभा निवडणूकसुद्धा एकत्रित न घेता ती 2 टप्प्यामध्ये घ्यायचं जाहीर करतो. आज जम्मू काश्मीर आणि हरियाणा या 2 राज्यांची निवडणूक जाहीर झालेली आहे. हरियाणा आणि महाराष्ट्र 2009 पासून एकत्रित निवडणुका होत आहेत. त्यामुळं आज सकाळी जेव्हा निवडणूक आयोगाचा मेसेज आला की राज्यांच्या विधानसभा निवडणुकीचं शेड्यूल जाहीर होणार आहे, त्यावेळी महाराष्ट्राची निवडणूक होणार की नाही याच्या चर्चा सुरू झाल्या. अर्थात महाराष्ट्राची निवडणूक होणार नाही हे आधीच कळत होतं, कारण जम्मू काश्मीर आणि हरियाणा या दोनच राज्यांमध्ये आत्तापर्यंत केंद्रीय निवडणूक आयोगाचं पथक पाहणी करून आलेलं होतं, एक आढावा घेऊन आलेलं होतं. महाराष्ट्रामध्ये अजून त्या आढाव्याला सुद्धा सुरुवात झालेली नव्हती आणि त्यामुळं महाराष्ट्रातली निवडणूक काही आज जाहीर झालेली नाहीये. त्याच्याबद्दल निवडणूक आयोगानं आपलं कारण दिलेलं आहे. पण एक लक्षात घ्या की याच्या पाठीमागं काही राजकीय कारणं सुद्धा सांगितली जात आहेत आणि लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महायुतीला फटका बसला. 31 जागा महाविकास आघाडीच्या निवडून आलेल्या आहेत. सोबतच लाडकी बहीणसारखी योजना आता हे सगळं काउंटर नॅरेटिव्ह म्हणून पुढं आणली जाते, त्याच्यासाठी सुद्धा थोडासा वेळ मिळावा आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये या निवडणुका थोड्याशा लांबणीवरती पडलेल्या आहेत का? आणि आत्ताचं जर आपण शेड्यूल लक्षात घेतलं तर 26 नोव्हेंबरला महाराष्ट्र विधानसभेचा कार्यकाळ संपतोय. सोबतच आणखी ज्या राज्याची निवडणूक आता महाराष्ट्रासोबत होऊ शकते त्या झारखंडचा कार्यकाळ जो आहे तो संपतोय जानेवारीमध्ये. त्याच्यामुळं कदाचित अजून काही काळ या निवडणुका ज्या आहेत त्या पुढं जातील. 1 ते 3 नोव्हेंबरच्या दरम्यान दिवाळी आहे आणि कदाचित दिवाळीनंतरच हे मतदान जे आहे ते महाराष्ट्रामध्ये होण्याची शक्यता आहे. भाऊबीज झाल्यानंतर कदाचित लाडकी बहीण योजनेची ओवाळणी सरकारच्या डोक्यात आहे का आणि त्यामुळं निवडणूक आयोगाचं हे वेळापत्रक जे आहे ते देखील पुढे गेलेलं आहे का, याची चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरू झालेली आहे. पण जेव्हापासून महाराष्ट्रामध्ये हे राजकारण घडलेलं आहे, शिवसेनेची शकलं झाली, राष्ट्रवादीची झाली, त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये लोकसभेची निवडणूक सोडली तर निवडणूक होत नाही आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्याचा काय घोळ आहे, 5-5 वर्ष काही ठिकाणी मुदत संपलेली आहे, त्या होत नाही आहेत. आणि आता महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीसाठी सुद्धा ठरलेल्या शेड्यूलपेक्षा अजून थोडं पुढं जाण्याची वाट बघितली जाते. त्यामुळं निवडणुकांसाठी अजून थोडंसं तयार व्हायला सरकारला वेळ हवा आहे का, योजनांचं नॅरेटिव्ह अधिक चांगल्या पद्धतीनं पोहोचावं यासाठी वेळ हवा आहे का, अशा सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. अर्थात दोन्ही बाजूंनी त्याला उत्तरं दिली जात आहेत. काही लोक असं पण म्हणतात की जर आपला कार्यकाळच 26 नोव्हेंबरला संपणार आहे तर मग त्याच्या आधी निवडणूक घेतली तर ते पुरेसं आहे, त्याच्यासाठी एवढा त्याच्यावरून आकांड तांडव करण्याची गरज नाही आहे. पण खरोखर केवळ हे कारण की जे निवडणूक आयोगानं सांगितलेलं आहे ते पुरेसं आहे का, याच्यावरती सुद्धा थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे, कारण निवडणूक आयोगानं आज काय कारणं सांगितलेली आहेत. जेव्हा त्यांना हा प्रश्न विचारला की तुम्ही महाराष्ट्र आणि हरियाणा या निवडणुका एकत्रित का जाहीर करत नाहीयेत, त्याच्यावरती निवडणूक आयोगाचं आपलं कारण होतं. निवडणूक आयोगाच्या मुख्य आयुक्तांनी नेमकं काय म्हटलंय ते आपण आधी ऐकूया.
पहले महाराष्ट्र और हरियाणा एक साथ हुए थे. 3 नवंबर हरियाणा की डेट है तो 26 नवंबर महाराष्ट्र की डेट है, राइट. उस समय में J&K was a not a factor, so one could have gone little later. This time there are four elections in this year and fifth election just immediately after this, that is to start with J&K, Haryana, Maharashtra, Jharkhand and Delhi. So depending on the forces, requirement of forces, which is, as I said, which is in a higher tone in J&K, हमने दो और दो, हमने दो चुनाव को एक साथ करने का निर्णय लिया और फिर ऐसा नहीं कर सकते कि जब J&K announce करें और J&K चल रहा हो तो उसके बीच में दूसरा अनाउंस करें. और साथ ही साथ और भी बहुत सारे फैक्टर्स हैं. वो फैक्टर्स क्या हैं? अभी महाराष्ट्र में बारिश भी थी, बीएलओस का वर्क करना बाकी है और बहुत सारे फेस्टिवल्स भी हैं जिसको हमें शेड्यूल करने में देखना है. That is like Ganesh festival, Pitrupaksha, Navratri, Diwali, all that put together, this is what we thought that we can handle as two elections at a time. So therefore we decided to go this. And in any case, it is within 6 months of the schedule of the term of the assembly which is ending.
निवडणूक आयोगाचं हे कारण तुम्हाला किती पटतंय ते बघा. एकतर चारच राज्यांची निवडणूक आपल्याला घ्यायची आहे आणि बरोबर आहे की जम्मू काश्मीरसारख्या राज्याची सुरक्षेच्या दृष्टीनं चिंता आयोगाला असणं साहजिक आहे, पण लोकसभेच्या निवडणुका तिथं याच आयोगानं व्यवस्थित घेऊन दाखवलेल्या आहेत आणि आपल्याकडं 4-4, 5-5 राज्यांच्या निवडणुका एकत्रितपणे झालेल्या आहेत. त्यामुळं 4 राज्यांचीच निवडणूक केवळ 2-2 अशा गटामध्ये करण्याची खरोखर एवढी काही गरज होती का, हा सुद्धा याच्यातला प्रश्न आहे. आणि पावसाचं कारण जर निवडणूक आयोगानं दिलेलं आहे तर पाऊस केवळ महाराष्ट्रात पडत नाही, फेस्टिवलचं कारण सांगितलेलं आहे, पण फेस्टिवलच्या मध्ये इतर राज्यांचे सुद्धा फेस्टिवल असतातच आणि म्हणून दिवाळी काय फक्त महाराष्ट्रात होत नाही, सगळ्या देशामध्ये होत असते. साहजिक आहे, निवडणूक आयोगानं हे स्पष्टीकरण दिलेलं असलं तरी त्याच्यावरती राजकीय टीका होतीये. आदित्य ठाकरेंनी नेमकं काय म्हटलंय? For all that talk of one nation one election, the entirely compromised commission, म्हणजे इलेक्शन कमिशनचा उल्लेख ते एंटायरली कॉम्प्रोमाइज्ड कमिशन असा करतायत आणि हे कमिशन कन्स्ट्रेंट ऑन सिक्युरिटी फोर्सेसवरती भर देत आहे as a reason to not hold elections in Maharashtra with simultaneous elections in J&K.
What then has changed under the strong leadership of BJP? Terror attacks are on the rise, which is a fact. मग तुम्ही स्ट्रॉंग लिडरशिपचा जो हवाला देता त्याच्यामुळं जम्मू काश्मीरमध्ये नेमकी काय परिस्थिती बदलली आहे जर तुम्ही या निवडणुका एकत्रित घ्यायला एवढं घाबरताय? दुसरं कारण त्यांनी जे दिलेलं आहे ते पावसाचं, की ज्याच्यामुळं सगळी फॉर्मॅलिटी पूर्ण होऊ शकलेली नाही आहे. पण मान्सून हा केवळ महाराष्ट्रात नाही आहे किंवा महाराष्ट्रातच आहे बहुधा असा निवडणूक आयोगाचा ग्रह झालेला असावा. What a shame this once famed institution is turning out to be. I guess their boss is not yet giving them permission to hold elections in Maharashtra. म्हणजे निवडणूक आयोगाचे बॉसेस त्यांना अजून महाराष्ट्रात निवडणूक घेण्याची परवानगी देत नाहीयेत. This illegal and unconstitutional, अवैध आणि बेकायदेशीर आणि घटनाबाह्य सरकार जे आहे भाजपचं आणि मिंधेंचं, त्यांना नैतिक अधिकार कुठलाही नाही आहे. त्यांना कधीच हा सत्तेचा अधिकार नव्हता. महाराष्ट्र सरकारनं त्यांना एकदा लोकसभेत नाकारलेलं आहे आणि ते पुन्हा नाकारेल. बहुधा निवडणूक आयोग त्यांना आता थोडासा ब्रीदिंग टाईम देत आहे त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर्सना राज्याची लूट करण्यासाठी. चले जाओ मिंधे सरकार, हे आदित्य ठाकरे यांचं ट्विट आहे. आज महायुतीचा मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये सुद्धा जयंत पाटलांनी याच निवडणुकीवरून निवडणूक आयोगावरती सुद्धा शेरेबाजी केली.
निवडणूक आयोग जे पत्रकारांच्या समोर सांगणार आहे तीही माझी माहिती आहे की हरियाणा आणि दुसऱ्या कुठल्या तरी राज्याचीच निवडणूक जाहीर करतील. मी अनेक ठिकाणी सांगतो की महाराष्ट्र सरकार एक घाबरलेलं सरकार आहे. यांना निवडणुकीची भीती आहे. यांचं सरकार सत्तेवर आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायला हे घाबरले. आता मागच्या 1.5-2 वर्षात जो कारभार केलेला आहे त्यातून महाराष्ट्राच्या लक्षात आलेलं आहे की काय प्रकारचं सरकार यांनी 1.5 वर्षात चालवलं आणि म्हणून लोकसभेमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने एक मोठा धक्का त्यांना दिलाय. मी अनेक ठिकाणी सांगतो की यांना आता निवडणुका ऑक्टोबरमध्ये घेण्याचं धाडस होणार नाही, म्हणून निवडणूक आयोग, माझी स्वतःची व्यक्तिगत शंका आहे की